नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. लातूर बाजार समितीने 4795 रुपये क्विंटल आणि जालना बाजार समितीने 4800चा बाजारभाव दिलेला आहे. अशा सविस्तर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळकोट येथे आवक आलेले 727 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. मग तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे आवक आलेले 15,870 क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे आवक आलेले 17,384 क्विंटल, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4850 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे बघा शेतकरी मित्रांनो, आवक आलेले 4600 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5720 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5555 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बीड येथे आवक आलेले 202 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4283 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे परतूर जालना येथे आवक आलेले 115 क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा येथे आवक आलेले 99 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुखेड येथे आवक आलेले 92 क्विंटल, जास्तीत दर 4575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी येथे आवक आलेली आहे 4.